मित्रांनो, तुमच्या देवघरात पैशाचा गल्ला आहे का आणि तुम्ही तुमच्या देवघरात पैसे जमा करता का? हो मित्रांनो, हे ऐकून तुम्हाला थोडं वेगळं वाटलं असेल की देवघरात पैशाचा गल्ला का असावा आणि आम्ही देवघरात पैसे जमा का करावेत. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवघरात प्रत्येकाच्या पैशाचा गल्ला असायला पाहिजे. मग तो छोटासा का नसो, पण पैशाचा गल्ला हा असायलाच पाहिजे आणि आपण तो देवघरातच ठेवावा आणि तिथेच आपण रोज किंवा मग दर महिन्याला पैसे जमा करायचे. मग हा गल्ला तुम्ही लपवून ठेवला तरी चालेल. देवघराचा खाली, मागे, आजूबाजूला जिथे जागा असेल तिथे तुम्ही तो लपवून ठेवायचा आहे. आणि रोज जमलं तर रोज, जे व्यापारी असतील ते रोज टाकतील, नोकरीवाले असतील तर दर महिन्याला टाकतील. त्या गल्ल्यामध्ये पैसे टाकायचे आहे. आता हे पैसे किती टाकायचे, तर 1 रुपये टाकला तरी चालेल, 10 रुपये टाकले तरी चालतील, 100 रुपये टाकले तरी चालतील, 1000 रुपये टाकले तरी चालतील. ज्याची जशी परिस्थिती, ज्याची जशी इच्छा, त्याने तसे पैसे त्या गल्ल्यात टाकायचे आहे आणि हा गल्ला देवघरातच ठेवायचा आहे. आता मुख्य प्रश्न की गल्ला का ठेवावा आणि कशासाठी ठेवावा, त्या पैशाचे काय करावे? तर मित्रांनो, हा गल्ला फक्त देवघरात देवांसाठीच ठेवावा, ते पैसे देवांसाठीच वापरावे. हो मित्रांनो, कारण प्रत्येकाला प्रत्येकाच्या देवघरामध्ये काही ना काही करायचं असतं, काही ना काही घ्यायचं असतं. बऱ्याचशा लोकांना आपल्या घरातल्या देवांच्या किंवा देवींच्या मूर्ती किंवा खास करून आपल्या कुलदेवीची मूर्ती किंवा कुलदेवतेची मूर्ती चांदीची घ्यायची असते किंवा स्वामींची मूर्ती चांदीची घ्यायची असते किंवा अन्य काहीतरी तुम्हाला गोष्टी करायच्या असतात. ज्यांच्या घरात देवघर नसतं, कारण आजकाल देवघरसुद्धा 5 ते 10 हजार रुपयाला मिळतं, तर कोणाला देवघर घ्यायचं असेल, म्हणजे आपल्याला काही ना काही आपल्या देवघरात करायचं असतं, आपली इच्छा असते, पण पैशाची जुळवाजुळव होत नाही, एकदम एवढा पैसा आपण खर्च करू शकत नाही. तर मग हे जे पैसे आपण देवघरात जमवू, साठवू, त्या गल्ल्यात टाकू, ते कधीतरी भरतीलच. तो गल्ला कधी ना कधी तर भरेलच, आज नाही पण 1 वर्षाने, 2 वर्षाने, कधी ना कधी तो भरेलच. आणि ते पैसे तुम्ही देवघरातच देवांसाठीच वापरा. एकतर तुमच्या घरात देवघर नसेल तर त्याने तुम्ही देवघर घ्या, किंवा तुमच्याकडे ऑलरेडी आधीपासूनच देवघर असेल तर मग ते पैसे तुम्ही देवघराचा काहीतरी कामासाठी तुम्ही वापरू शकतात. एकतर देवांच्या चांदीच्या मूर्ती करू शकतात किंवा तुमच्या घरात जर तुमच्या कुळाचे देवांचे टाक नसतील तर तुम्ही ते टाक करू शकतात. किंवा मग तुम्हाला जर वाटत असेल की मला चांदीची ताटली किंवा चांदीचा छोटासा ग्लास घ्यायचा आहे खास करून देवांसाठी, तर तुम्ही घेऊ शकतात. किंवा तांब्याचे पितळाचे भांडे सुद्धा घ्यायचे असतील देवांसाठी, तुम्ही ते घेऊ शकतात. किंवा चांदी तर सोडा, तुम्हाला तांब्याची, पितळाच्या देवांच्या मूर्ती किंवा देवांचे फोटो घ्यायचे असेल ते सुद्धा तुम्ही त्यातून घेऊ शकतात. तर अशा गोष्टींसाठी आपण आपल्या देवघरात एक छोटासा गल्ला ठेवायचा आहे. आणि ह्या गल्ल्यामध्ये रोज नाही जमलं तरी काय हरकत नाही, पण महिन्याला आपला पगार झाला, आपल्या घरात पैसे आले तर 50-100 रुपये आपण त्याच्यात टाकायचे आहेत आणि हे देवघरातच देवांसाठीच आपण ते वापरायचे आहे. किंवा मग तुमच्या घरात काहीतरी पूजा झाली किंवा तुम्हाला सत्यनारायण करायचा आहे तर त्या पैशातून केला तरी काही हरकत नसते. म्हणून हा गल्ला देवांसाठी, देवांच्या कामांसाठी किंवा देवघरातल्या काही वस्तू गोष्टी घेण्यासाठी आपण ते पैसे वापरायचे आहेत आणि जमवून ठेवायचे आहेत. तर मित्रांनो, नक्की एक गल्ला असा तुम्ही तुमच्या देवघरात ठेवायला पाहिजे. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.